राम राम साहेब.
राम राम.
आपली ओळख सांगा सर आधी.
मी प्रशांत देवचंद जैन.
हां, सास्तूर.
सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
धाराशिव. आज 13 नोव्हेंबर 2025. मी बालाजी सुरवसे ग्रीन प्लॅनेटकडून आलो. सोबत आपले आकाश चोंबळे, कांबळे साहेब दुकानदार. हा ऊसाचा प्लॉट आहे आपला.
हां.
किती आहे सर ही?
हे 18121 आहे.
18121 जातीचा आहे.
जात आहे.
किती एकरचा प्लॉट आहे?
हे आपलं 3 एकर प्लॉट आहे.
सरी किती फुटाची सर?
हे 4 फुटाची सरी.
4 फुटी सरी आहे. ही नवीन व्हरायटी आहे 1821 है ना?
18121.
18121. बरं, आता किती महिने झाले आता याला लावून करून?
त्याला एक 10 महिने झाले लावून.
10 महिन्याचा ऊस आहे आता हे.
हां, 10 महिन्याचे.
काय म्हणते सर, याचे पेरे वगैरे कसे आहेत?
पेऱ्यामध्ये मजबूत आहे आणि याला वजनदार भरपूर येते वजन.
जाडी. वजन चांगलं येते.
वजन खूप चांगलं आहे.
बरं.
86 रुपये 30 पेक्षा पण वजन वजनदार आहे.
चांगलं आहे.
कारण की जडमध्ये ऊस आहे आणि ह्याला काट्या, वाड्याला काटे आहेत.
हां हां काटे आहेत.
हां.
बरं.
ऊसाचे जे वाड्याला काटे आहेत आणि जाडीमध्ये पण आहे आणि वजनदार पण आहे आणि पाणी भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
पाणी पण भरपूर आहे, रसाला पण.
सातव्या महिन्यात रिकव्हरी देते, सातव्या आठव्या महिन्यामध्ये गोडीला येते ऊस.
लवकर गोडीला येते.
हो, लवकर गोडीला येते.
बरं, याला तुम्ही ग्रीन प्लॅनेटची सेंद्रिय खतं वापरलात.
हां.
भूमी पॉवर,
भूमी पॉवर आणि
प्रोम पोटॅश ही खतं वापरलात.
हां.
ह्याचा कसा रिझल्ट वाटलेला तुम्हाला?
त्याचा नंबर एक रिझल्ट आहे.
छान आहे.
हो.
बरं, काय वाटलं नेमकं ह्याच्यात?
त्याच्यामध्ये म्हणजे आता आपल्याला हे खात पहिलं आपण सुपर गोळी, पोटॅश वगैरे हे बाकीचे टाकत होतो, पण एवढा असं ऊस आम्हाला उतर काय दिलं नाही.
बरं.
आणि आता हे भूमी फ्लॉवर टाकल्यामुळे ह्याचं भरपूर आकाश साहेबांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं काय सवलत दिली आहे.
हां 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 बरं बरं.
त्याच्यानुसार आम्ही खते दिल्यामुळे हे भरपूर फायदेशीर ठरलं आहे.
चांगलं आहे. किती सर आता कांडे तयार आहेत? किती तयार झालेत?
इथं कांडे सर एकूण सांगतो.
हां, एक, हां.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
21, 21.
वरती एक आहे 22.
22 कांडे तयार आहेत.
22 कांडे आहेत.
10 महिन्यामध्ये.
10 महिन्यात.
बरं बरं. संख्या पण चांगली आहे, फुटे वगैरे.
हो, संख्या चांगली आहे. पेऱ्यात जाडी पण मोठी आहे, हो.
जाडी विशेष आहे याची. जाडी भरपूर आहे. बरं, खतावर हे खतं वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
बाकी शेतकरी वापरा का सर हे खतं?
वापरावं की 100% वापरावं.
बरं बरं बरं.
रिझल्ट आहे.
रिझल्ट 100% आहे.
100% रिझल्ट आहे.
हां हां. एकच डोस झाला सर आपला इथं?
एकच डोस झाला.
हां हां हां.
काय अडचण असल्या आपण टाकायला नाही, एकच डोस टाकलेला आहे.
हां, एक डोस झाला तरी चांगली वाढ झाली आहे.
एक डोस झाला तरी चांगलं झालं, जरी दोन टाकला असतो तर ह्याच्यावर आणखीन सुधारणा झाली असती.
अजून चांगली वाढ झाली असती. ठीक आहे सर, ठीक आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.